तर कल्याणच्या घटनेवर फडणवीस, श्रीकांत शिंदे गप्प का? अत्याचाराच्या घटनेवरून संजय राऊत यांनी हा सवाल केलेला आहे. बदलापूर कल्याणमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर देखील राऊत आक्रमक झालेले पाहायला मिळ-, मिळालेत. तर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे असं संजय राऊत म्हणाले.
हा मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांचा मतदारसंघ आणि जिल्हा आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या चिरंजीवांचा जिल्हा आहे. या भागामध्ये महिलांवरील अत्याचार, लूटमार, दरोडे, बलात्कार, मुलींच्या हत्या याचं प्रमाण वाढलंय. अक्षय शिंदेचं तुम्ही निवडणुकीपूर्वी एन्काउंटर केलं, तुम्हाला राजकीय फायदा हवा होता. आता हा जो एक नराधम पकडलेला आहे, ज्याने त्या मुलीची हत्या केली, लैंगिक अत्याचार करून हत्या केली, लक्षात घ्या, त्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे त्या भागातले खासदार चिरंजीव गप्प काय? बीडमधल्या हत्याकांडांचा गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस. एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्याने ही हत्याकांड घडवलेली आहे हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे. शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही, आ मला लाज वाटते का यांची नावं घ्यायला? असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही. देवेंद्र फडणवीस, आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात. आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची, बरोबर ना? त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण, लाडका भाऊ, देवा भाऊ, लाडका भाऊ. परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तेव्हा लाडक्या देवाभाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या विधवा झालेल्या आहेत, हा त्यांच्या लाडक्या भावाचं जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला घेईल.